Aawaz Maharashtracha.
माणुसकीला काळीमा फासावी अशी घटना नवी मुंबईत गेल्या आठवड्यात घडलेली आहे. सौ अक्षता म्हात्रे आगासकर हिच्यावर अतिप्रसंग आणि तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. त्याप्रसंगी आरोपींना अटक केलेली आहे, पण तत्पूर्वी त्यांच्या कुटुंबियांची मागणी आहे की त्या आरोपींबरोबरच तिच्या सासरच्या माणसांवर सुद्धा कारवाई व्हावी असा जोर धरत आहे. तमाम सोशल मीडिया आणि मीडिया प्लॅटफॉर्मवर यासाठी आक्रोश चाललेला आहे की अक्षता म्हात्रे आगासकर हिला न्याय मिळाला पाहिजे आणि न्याय म्हणजे त्या गुन्हेगारांना फाशी आणि तिच्या सासरच्या माणसांना अटक आणि त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई व्हावी अशी मागणी तिचे कुटुंबीय, माहेरचे कुटुंबीय करत आहेत.
कोपरखैरणे गावातील अक्षता आगासकर वय 30 हिचा 6 वर्षांपूर्वी बेलापूर गावातील कुणाल म्हात्रे यांच्यासोबत विवाह झाला होता. माहेरून पैसे दागदागिने आणून देण्याच्या मागणीसाठी सतत तिला मारहाण करून त्रास देत असे. त्यामुळे त्यांच्यात भांडणं होत असत. अखेर सासरच्या सततच्या जाचाला कंटाळून अखेर तिला घरदार सोडून जावे लागले. लग्न झाल्याच्या पहिल्या दिवसापासून तिचा पती, सासू, सासरा आणि नणंद यांच्याकडून शारीरिक आणि मानसिक छळवाद सुरू होता, असा आरोप कोपरखैरणे गावच्या पीडित कुटुंबाने केला आहे.
मुलीचं 2018 साली लग्न झालं. लग्न झाल्याच्या पहिल्या दिवसापासूनच सासूनी तिचा छळ सुरू केला. म्हणजे तिला चष्मा लागला आहे, तिला तुम्ही आमच्या पदरी आंधळी दिली, तिला काही स्वयंपाक येत नाही, येत नाही, त्यामुळं ती खूप अशी टेन्शनमध्ये होती.
नवऱ्याने
पण वारंवार आम्ही जाऊन समजवायचो. ती म्हणायची, पप्पा मला संसार करायचा आहे. मी तिला 2 वर्षापूर्वी इथं घरी आणली, जास्त छळ होते म्हणून इथं ठेवली आणि आम्ही निर्णय घेतला होता की तिला आता पाठवायचं नाही, परंतु त्यांनीच माणसं पाठवली, आपण सेटलमेंट करू, बसू, आणि मग आम्ही पाठवली. त्यानंतर घरी बारके जरी कुरबुरे होत्या, पण ती काय तिच्या संसारासाठी तिला संसार करायचा म्हणून ती सांगू शकली नाही. मम्मीला थोडंफार बोलायची, पण मम्मी पण मला काय सांगायची, मला आपण वाटतं की छोट्या मोठ्या कुरबुरे असतील. त्यानंतर मुलगा 3 वर्षानंतर झाला, मुलगा लेट होतोय तरी पण त्यांनी हेच होतं, पण आम्ही स्वतःहून पुढाकार घेऊन तिची ट्रीटमेंट चालू केली आणि 3 वर्षानंतर मुलगा झाला. आता व्यवस्थित असेल. आम्ही काय त्यावेळी तिची व्यवस्थित हे पण झाली, प्रकृती थोडी चांगली सुधारत चालली. पण नंतर काय परत त्यांच्या मनात काय होतं तेच काय कळलं नाही.
माझे रिटायरमेंट झालं ते त्याच्यात पण बोल. तिला मारण कर, सांग सांग सांग.
तिला जेवणाबिवणाचे फार हाल व्हायचे, ते सांगायची मम्मीला, पण ते काय आता तिच्या नशिबात काय होतं तेच सांगता येत नाही.
शक संशयही घ्यायचा पती,
त्यामुळं पोलिसांनी जर तेव्हाच सहकार्य केलं असतं, आज मुलगी माझी इथं असली असती. त्यामुळं नवरा पण तिच्यावर संशय घ्यायचा, त्यामुळं
संशय पण घ्यायचा नवरा, ते पण बोल. NRI process पण NRI.
येणाऱ्या.
मी जेव्हा पोचलो तेव्हा जावई पण तिथं पोचले. तिथे त्यांनी आमची मिसिंग कंप्लेंट घेतली. मिसिंग कंप्लेंट घेतल्यानंतर ते बोले आम्ही आता तपास करतो. त्यानंतर ते त्यांनी वरिष्ठ यांना बोलवलं आणि त्यांनी ते त्यांच्या मोबाईलवर घेतलं. ते म्हणे तिने एक सेकंद जरी चालू केला असं आम्हाला सांगितलं की तिने स्विच ऑफ आहे, त्यामुळे लोकेशन ट्रेस होत नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हटलं असं लोकेशन ट्रेस होत नाही असं कसं? तर लोकेशन ट्रेस झालं असतं तर 10:30 11लाच ती आम्हाला सापडली असती.
सासरच्या मंडळींकडून अतोनात त्रास होत असल्याच्या रागातून तिने शांत निर्जन स्थळी शिळफाटा येथील श्री गणेश घोळ मंदिर गाठले. याच देवाच्या मंदिरातील नराधमांनी तिला दिलेल्या चहामध्ये गुंगीचे औषध टाकून मानवजातीला काळीमा फासणारे वाईट कृत्य करून तिची हत्या केली. मात्र ज्यांच्यामुळे आमची मुलगी गेली त्या सासरच्या मंडळींना पोलिसांनी ताब्यात घेऊन अटक केली पाहिजे, अशी प्रमुख मागणी अक्षताच्या लहान बहिणीने केली आहे.
झालेल्या या सगळ्या प्रकारावरून तुम्हाला शासनाकडून काय आणि न्यायव्यवस्थेकडून काय अपेक्षित आहे?
माझी अशी अपेक्षा आहे की माझ्या मुलीला न्याय भेटला पाहिजे. जे खरे गुन्हेगार आहेत त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. ज्या गुन्ह्यासाठी हे जी लोक जबाबदार आहेत ती म्हणजे सासरची, त्यांनाही कठोरची कठोर सजा झाली पाहिजे आणि त्यांची कडक कारवाई झाली पाहिजे. कारण आज माझ्या तिच्यावर असं घडलं आहे तर माझं असं म्हणणं आहे की उद्या कोणाबरोबर असं झालं नाही पाहिजे. ही कारवाई कडक केली पाहिजे आणि जे खरे आरोपी आणि गुन्हेगार आहेत त्यांना फाशी सजा तर झालीच पाहिजे. आणि या गुन्ह्याला जे जबाबदार आहेत जसे की सासरचे लोक, त्यांनाही अटक झाली पाहिजे आणि कडक सजा मिळाली पाहिजे असं माझं.
यापुढे म्हणजे आपण आपल्या नवी मुंबईतल्या जनतेला काय सांगू शकाल?
माझं हेच म्हणणं आहे की हा न्याय भेटला पाहिजे. जे आहे ते सगळं आम्हाला दाखवलं पाहिजे. CCTV footages आहे ते आम्हाला दाखवलं पाहिजे. आम्हाला बघायचं आहे की कसं काय झालं आहे. आम्हाला कोणावर ही विश्वास नाही. पोलिसांची कारवाई झाली पाहिजे, कारण पोलिसांनीही आम्हाला मदत नाही केली तर त्यांचीही कडक कारवाई झाली पाहिजे की तुम्ही मदत का नाही केली. जर त्यावेळी आम्हाला आज मदत केली असती तर आमची दीदी आमच्याकडे असली असती. तर आमचं असं म्हणणं आहे की लोक म्हणतात ना की काय झालं तर पोलिसांकडेही जातात तक्रार करायला. तसंच आम्ही गेलो होतो पण आम्हाला काही त्यावेळी सहकार नाही केलं. जर त्यावेळी आम्हाला आज सहकार आणि मदत केली असती तर आमची दीदी आमच्याकडे असली असती. तर माझा एकच मेसेज आहे की माझ्या दीदीला न्याय भेटावा.
पोलिसांनी पत्रकार परिषद घेऊन झालेल्या प्रकाराची माहिती दिली. दोनच दिवसांपूर्वी राष्ट्रीय काँग्रेसच्या महिला अध्यक्षा अलका लांबा आणि ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांनी पीडित कुटुंबियांचे सांत्वन केले.
पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून दिला जाईल, या प्रकरणातील दोषी नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे यासाठी आवाज उठवणार असल्याची ग्वाही दिली. वाशी गावातील शेकडो ग्रामस्थांनी स्वर्गीय प्रेमनाथ पाटील चौकात एकत्रित येऊन या घटनेचा तीव्र निषेध केला. या नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली. यावेळी माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, वैजयंती भगत, निशांत भगत, संदीप भगत यांच्यासह महिला तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विवाहित भगिनी जिचं माहेर खऱ्या अर्थाने.
दरम्यान 3 आरोपींना पोलिसांनी ठाण्याच्या जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता दोघांना पोलीस कस्टडी दिली असून आरोपी क्रमांक 3 हा माफीचा साक्षीदार होणार असल्यामुळे त्याला न्यायालयीन कस्टडी देण्यात आली आहे.
माझी ते बोलण्याची शक्ती नाही आहे. माझ्या भाचीजवळ असं झालं. मी पोलिसांना काय सांगू शकते, काय नाही सांगू शकत, कारण पोलिसांनी आम्हाला काय सहकार्य केलं नाही. आज पोलिसांनी सहकार्य केलं असतं हा आमची भाची आमच्या जवळ आज घरात असती. 2 दिवस गेले, 3 दिवस गेले, का पोलिसांचं का म्हणून का प्रोत्साहन नव्हतं, काही प्रोत्साहन नव्हतं झाला. आम्ही शनिवारी पोलीस कंप्लेंट केली, का म्हणून पोलिसांनी कंप्लेंट का नाही केलं, तपास केली असता पोलिसांना सिक्युरिटी पाहिजे होती ना काहीतरी मुलीची. लास्ट लोकेशन नाही सांगितलं, लोकेशन नाही सांगितलं ना लास्ट. आज मुलगी आमच्या सोबत असती.
अक्षता माझी मावस बहीण होती. तिच्यावर सासरचे जाच करत होते, तरी सुद्धा तिला संसार करायचा होता म्हणून ती त्यांच्या घरात नांदत होती. पण त्यांच्या घरच्यांनी, तिच्या सासरच्यांनी फक्त पैशासाठी तिला ठेवली होती. एवढा जाच सहन करून सुद्धा ती मुलगी तिथे नांदत होती. त्या लोकांना, सासरच्या लोकांना तिची काडीचीही किंमत नव्हती. बिचारी एवढा जाच सहन करून करून शेवटी एक दिवशी कंटाळली. त्यांचं कशावरून भांडण झालं होतं ते तिच्या नवऱ्याला आणि तिलाच माहिती होतं किंवा तिच्या सासरच्यांना माहिती होतं. ते तेवढं दुःख घेऊन ती बिचारी शनिवारी सकाळी बाहेर पडली आणि त्या मंदिरात देवाच्या आश्रयासाठी तिथे गेली आणि त्या नराधमांनी तिचा फायदा घेतला, तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. आणि ह्या सर्वाची वाच्यता होऊ नये यासाठी सर्व राजकारणी लोकांनी किंवा कोणीच सपोर्ट केला नाही, पोलिसांनी सुद्धा सपोर्ट केला नाही या गोष्टीला. आणि जेव्हा जेव्हा ती मिसिंग झाली, मिसिंग झाल्यानंतर पोलिसांनी सहकार्य करायला हवं होतं. एक लेडीज जेव्हा अशी मिसिंग होते त्यानंतर हे असले कायदे काय कामाचे आहेत कायदे? 24 तासानंतर आम्ही त्याचा शोध घेणार आहे. हे कुठला कायदा आहे हा? हा कायदा आधी बदलायला हवा. कुठला कायदा आहे हा असला?
बॉडी भेटल्यावर पोलीस हे करणार का?
हा बॉडी भेटल्यानंतर पोलीस हालचाल करतात, त्याचा काय फायदा?
वाट बघतात. काय फायदा आहे?
आज आमची मुलगी गेली, ती परत येणार आहे का? पोलिसांनी वेळी सहकार्य केलं नसतं तरी आज आमची मुलगी आमच्या घरी असती.
काय करते पोलीस? पोलीस रक्षण करता आहे की भक्षण करता आहे? हे राजकारणी काहीही कामाचे नाहीयेत. कोणत्याच राजकारण्यांनी आम्हाला कुठला सपोर्ट केलेला नाहीये. पोलिसांनी तर बिलकुल केलेला नाही. आजपर्यंत कुठली इन्व्हेस्टिगेशन काय करत होते आणि काय पुढे करणार आहेत, काहीही सहकार्य केलेलं नाहीये पोलिसांनी. याच्या पुढे तरी माझ्या बहिणीला न्याय मिळावा अशी आमच्या सर्वांची इथे, याच्यासाठी आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आमच्या बहिणीला न्याय पाहिजे.
त्यावेळी आगरी कोळी समाजातील वकील मंडळी अक्षता म्हात्रे आगासकरच्या पीडित कुटुंबियांना न्याय देण्यासाठी एकत्रित आले आहेत. आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी अखेरपर्यंत पाठपुरावा करणार आहोत, अशी माहिती महिला वकिलांनी दिली.
आज अक्षता म्हात्रे आगासकर मर्डर केसमध्ये सन्माननीय ननावरे मॅडम यांच्या कोर्टात आरोपी नंबर 1, 2, 3 यांना हजर केले होते. सदर केसमध्ये आरोपी नंबर 1, आरोपी नंबर 2 यांना पोलीस कस्टडी दिली गेलेली आहे. तसेच आरोपी नंबर 3 हा माफीचा साक्षीदार होण्यास तयार असल्याकारणाने त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी देण्यात आलेली आहे. तरी सदर घृणास्पद घटनेचा आम्ही नवी मुंबईकर तसेच समस्त आगरी कोळी समाज आणि आमचे आगरी कोळी समाजाचे वकील हे सदर घटनेचा अतिशय निंदनीय शब्दात जाहीर निषेध करत आहोत आणि सदर आरोपींना फाशी होण्यापर्यंत आम्ही नवी मुंबईचे वकील, महिला तसेच पुरुष वकील हे सगळ्या सदर घटनेचा शेवटपर्यंत पाठपुरावा करत राहू.
सामूहिक अत्याचार करून हत्या झालेल्या महिलेचा छळ केल्याप्रकरणी अखेर सासरच्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सासरच्यांनी त्यांचा हुंड्यासह किरकोळ कारणांनी त्यांचा छळ करून घर सोडण्यास भाग पाडल्याचा माहेरच्यांचा आरोप आहे.
मुलीला न्याय द्या. खूप अन्याय झालाय, शिक्षा झालीच पाहिजे. तिच्यावर अन्याय झालाय खूप. इथं असून तिला न्याय नाही भेटला, वरती गेलं तेव्हा तर तिला न्याय.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.